उत्तर सोलापूर तालुक्यातील कोंडी येथे छत्रपती शिवाजी महाराज यांचे पूजन व जिजाऊ वंदना नित्यनेमाने मागील वर्षापासून सुरू आहे. याप्रसंगी गावातील लहान मुले व आबालवृद्ध एका ठिकाणी येऊन छत्रपती शिवाजी महाराज यांची वंदना करतात.
कोण नसे न्यून कोण, फुलांना मुलांना नसे दैन्य काही, फुलांना मुलांना नसे दैन्य काही, जिजा माऊली गे तुला वंदनाही, जशी पार्वती.
छत्रपती शिवाजी महाराज यांचे विचार व शंभूराजे यांचे विचार पुढील पिढीला कळावे यासाठी हा उपक्रम राबवला जातो. हा उपक्रम धनाजी भोसले यांच्यामार्फत राबवला जातो. या प्रसंगी गावातील असंख्य पदाधिकारी व ग्रामस्थ तसंच लहान मुले उपस्थित होते. जिजाऊ वंदनेनंतर लहान मुलांना खाऊ वाटप करण्यात येत असतो.
जय जिजाऊ, जय शिवराय. आई श्री कुलस्वामिनी आई तुळजाभवानी व छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शंभूराजे यांच्या प्रेरणा घेऊन विचारांचा वारसा कोंडी गावामध्ये दर रविवारी नित्यनेमाने जिजाऊ वंदना व जिजाऊ शिवचरित्र वाचन हे उपक्रम आम्ही राबवतो. आमचे मार्गदर्शक ब्रह्मदेव पवार, धनाजी भोसले, शिवस्मारक समितीचे सर्व सदस्य दर रविवारी आपण लहान मुलांना प्रत्येकांना जी काही इच्छा आहे महाराजांबद्दल, शंभूराजांबद्दल व्यक्त करतात. जिजाऊ वंदना झाल्यानंतर हा कार्यक्रम होतोय. नंतर चॉकलेट बिस्किट वाटप जर रविवारी नित्यनेमाने आज 30 जून 2023 पासून हा उपक्रम चालू आहे.
चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.